तर आता सगळा स्वयंपाक माझा करून झाला आणि 12:30 वाजलेत, तर जेवायला बसणार आहे आम्ही. आणि सगळं घेतले. किती वाजल्या? 12:45, 1:50, 12:50 झालेत. आणि भात घेतलाय, रस्सा, मटण, भाकरी सगळं घेतलेलं आहे. तर इथं मी मटण काढलेलं आहे, जवळजवळ 200 ग्रॅमपर्यंत मटण असेल हे. तर पहिल्यांदा फक्त असंच कोरडं मटण खाऊन दाखवते तुम्हाला. शिजले पण चांगलं. माझ्याकडे आहे. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज धुलिवंदन आहे आणि धुलिवंदनच्या सर्वांना शुभेच्छा. तर आज आम्ही सकाळी नाश्त्याला शिरा केला होता आणि शिरा काही गोलून खाल्ला नाही, आधी त्याला थोडासा खाल्ला आणि नंतर ते दोघांना मी अंडा शिजवून दिलं होतं, तर ते अंडी दोघांनी खाल्लेले आहेत आता. आणि सगळ्यांचं पोट आता गच्च आहे नाश्ता केल्यामुळं. तर गोलू खेळायला लागलेला आहे इथं गाडीनं, त्याला गाडी आणली होती परवा यात्रेतनं, तर ती गाडी खेळायला लागलेला आहे. आणि आज मटण आणलेलं आहे, 1 किलो मटण आणलं आहे. तर बऱ्याच दिवस झालं मी आळणी भात नुसतं ऐकत होते, हॉटेलमध्ये आळणी भात मिळतो, घरी पण कोण कोण करून खातं, पण मी कधी आळणी भात असा केला नव्हता. आळणी भात मी खायची म्हणजे कसं माहिती आहे का, आपण जे मटण शिजवतो नाही त्याचं आळणी पाणी असतं, ते मी भातात घालून खायची. तर आज धुलवड आहे, तर मी आळणी भात करायला घेतला आहे आणि करणार आहे, माझ्या पद्धतीनं करणार आहे. मी कुणाला बघून करत नाही किंवा कुठली रेसिपी कुणाची कॉपी करत नाही, तर माझ्या पद्धतीने मी करते, मला जसं माहिती आहे तसं मी करणार आहे. आणि परत व्हिडिओ बघून कोणी म्हणू नका की हे घातलं नाही ते घातलं नाही, मला जसं पाहिजे तसं मी भात करणार आहे. तर तुम्हाला पण जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही पण नक्की करू शकताय आणि माझ्या पद्धतीने मी करते. तर बघू आता कसं होतंय. तर तुम्हाला साहित्य काय काय घेतलंय दाखवते. तर मी तर कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतला एक चिरून, हे कांदे 2 आहेत मोठे. आणि हा जो आहे तो मसाला या मटणासाठी मसाला ठेवलेला आहे. तर इथं मी मटण काढलेलं आहे, जवळजवळ 200 ग्रॅमपर्यंत मटण असेल हे. तर मटण पण शिजत घातले, इथं मिठाच्या पाण्यामध्ये उकडत ठेवलेलं आहे, म्हणजे अजून मी पाणी ओतलं नाही मटणात, मिठाचं पाणी सुटलेलं आहे बघा एवढं सगळं. आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे मटण. तर काळीज किती दिले बघा आज, इतर वेळी काळीज मागून पण देत नाहीत कधी, आणि आज किती दिले बघा. आणि हा पीस आहे तो गुडदू आहे, ह्याच्यामध्ये आत लपलेला आहे गुडदू. तर हा गुडदू आणि काळीज खाण्यात मजा आहे ना, ती नळी खाण्यात पण नाही. तर चला आता हे झाकून ठेवते अजून थोडा वेळ आणि नंतर मग थोडंसं पाणी गरम झालं ते ओतते. काय काय झालं टीव्हीला? काय नेट चालू झालंय की टीव्ही लागत नाही?
नाही.
कसं काय?
हे काय लागला? लागला की आता? हा भूत गेम बाय. एक काय झालं? ए दोघाला दिलंय ती. अजून देते संपल्यावर. एक घेऊन दे तिला, दुसरं देते, दुसरं देते अजून. आता काय लावायचं सांग. हो तो देतोय तुला, तिला दे एक. त्यात दुसरं दे, ते ना आता ठेवलेलं दे. आता काय लावायचं सांग. कसं? असं हे गोलूला ही भूत गेम लावायचा आहे, ही भूत लावायचं आहे. हेच ना, हेच ना लावायचं आहे. तर आता मी आळणी भात कुकरमध्ये करणार आहे. तर मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि तुपात करणार आहे. तर तूप मी ह्याच्यामध्ये टाकते. थोडंसं तेल चुकून पडलं माझ्याकडून त्यात, तर मी पूर्ण तुपातच करणार आहे भात. तर आता हे तूप तापू दे. तर कांदा पण भाजायला ठेवला आहे आणि कांद्याबरोबर थोडा खडा मसाला पण मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि इकडं आले लसूण पेस्ट करून ठेवली आहे. हे आले लसूण पेस्ट पण त्यात टाकायच्या. तर आता बघू माझ्या ह्या पद्धतीनं आळणी भात करते तर कसा होतोय. कांदा चांगला भाजल्यावर मी त्यात आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो घातलं. तर आता टोमॅटो चांगला शिजला का नाही, तर हे मटण जे ठेवले बाजूला ते त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि हळद मीठ टाकायचं आणि झाकून ठेवायचं, वाफलायचं. आता टोमॅटो चांगला भाजला आहे तर मी मटण टाकते त्याच्यामध्ये आणि एकसारखं करून घेते. तर मी मटणात मोठं मीठ टाकलेलं आहे आणि मोठं मीठ टाकल्यावरच मटण जरा चवीला चांगलं लागतं, म्हणून नेहमी मोठं मीठ टाकते मी. आता हे आपण असं वाफलायला ठेवूया झाकून ह्याच्यावर टोपण. टोपण लावायचं नाही, नुसतं असं ठेवायचं आहे.
तर इकडं पण हे मटण शिजतंय. पाणी टाकलं मगाशी मी त्याच्यामध्ये, थोडं पाणी ठेवलं त्यात, कारण की ते खालचं पाणी आटू नये म्हणून. तर आळणी भात करायचं मटण यात शिजतंय. अर्धवट शिजवून घ्यायचं होतं मला मटण, तर आता हे अर्धवट मटण शिजलेलं आहे. आणि तोपर्यंत माझ्या भाकरी करून झाल्या आणि मी जो मटण मसाला करायचा आहे नाही त्यासाठी मसाला बनवायला लागलेले. आणि इकडं भाकरी पण करून झालेत माझ्या, 4 भाकरी केलेत मी. तर आणि भाताला जे मटण शिजत घातलं होतं मी ते मटण अर्धवट शिजलेलं आहे आणि तांदूळ घालायची वेळ आलेली आहे. तर मी त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पाणी उकळायला ठेवले. तर ते पाणी उकळलं की तांदूळ टाकायचं त्यामध्ये. आणि आळणी मटण करायचं म्हटल्यावर इंद्रायणी भातच पाहिजे, म्हणजे इंद्रायणी तांदूळ पाहिजे. तर इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे मी. तर इथं बघू शकताय इंद्रायणी तुकडा तांदूळ आहे आणि याचा भात चिकट होतोय. आणि आळणी भात म्हटलं की भात चिकट आलाच. तर बघा ह्याला चॉकलेट आणलंय, एवढं मटण आणलंय घरात तर मटण खायचं नाही, चॉकलेट खायचं आहे.
पल्स आणले, पल्स.
पल्स घेऊन आले. तर आता पाणी उकळलं की मी हे तांदूळ त्यामध्ये टाकते आणि डायरेक्ट तुम्हाला भात झाल्यानंतर दाखवते. आता मटण शिजलंय आणि मी आज थोडा रस्सा पण करणार आहे, कारण की आता धुरवड त्याशिवाय वाटणार नाही केल्यासारखी. तर भाकरी पण इथं करून झालेत आणि इकडे तापत ठेवले मसाला भाजायला. तर मी इकडं मसाला बारीक करून घेतला मगाशी.
एक तास.
तर असा मसाला बारीक केलेला आहे. तर भाजी करून घेते. पहिल्यांदा रस्सा भाजीचा मसाला भाजते आणि नंतर मग सुक्या मटणाचा मसाला भाजते. मटण म्हणजे ग्रेव्हीतलं करणार आहे त्याचा. तर आता ग्रेव्हीतलं मटण झालेलं आहे माझं करून. अशी ग्रेव्ही केली आहे, थोडी पातळच ठेवली आहे ग्रेव्ही, कारण की अजून गरम केलं की आटते ग्रेव्ही, त्यामुळे पातळ ठेवल्या. आणि कसं वाटतंय मला सांगा मटण आजचं. तर इकडं रस्सा केलेला आहे, रस्सा पातळ रस्सा केला आहे, असाच आम्हाला आवडतो पातळ रस्सा. आणि जे मेन मी आज रेसिपी बनवले आहे ती तुम्हाला दाखवते. तर इथं बनवले आळणी भात आणि अभिज्ञानं भात खायला घेतलेला, एकदम भारी असा मस्त झालेला आहे. तर अभिज्ञा भात खाते तर तिला विचारूया कसा लागतोय भात. अभिज्ञा खा, कसा लागतोय सांग भात. आणि बाबा अभिज्ञाला भात चारतात म्हणून गोल इकडे रुसून बसलाय. पाणी चला प्यायचं आहे, तिखट तिखट नाही लागत ते, पाणी नाही प्यायचं.
प्रत्येक घासाला पाणी आहे. आणि
आळणी भात केलाय, खा की बस बघ. पहिला एक घोट पिऊ दे की मग मग प्यायचं नाही नंतर. हा
प्रत्येक गोष्ट घासा गोटा.
हा नको, जा मग पुढं बस जा टीव्ही बघत.
त्याला आता मूड नाही खायचा, भूक नसेल त्याला, नंतर चारायला येईल. तर आता सगळा स्वयंपाक माझा करून झाला आणि 12:30 वाजलेत, तर जेवायला बसणार आहे आम्ही. आणि सगळं घेतले. किती वाजल्या? 12:45, 1:50, 12:50 झालेत. आणि भात घेतलाय, रस्सा, मटण, भाकरी सगळं घेतलेलं आहे. आणि गोलूचं आगमन झालंय. ए गोलू, जेवणार आहे का तू? होय गोलू, <laughs> जेवणार आहेस का? आहे का कसं होतंय? गोल आमचा आचारी होते वाटतं मागच्या जन्मी. सारं करायला ते आवडतंय, मटणाचं कालवण हात घालायला, वाढायला लय त्याला आवडतंय. तर आता जेवायला वाढते. पातळच केलंय, कारण की मटण ग्रेव्हीतलं केलंय, त्यामुळं जरासं पातळ केलंय. आणि मटण एवढं भारी दिसतंय, बघा कसलं भारी दिसतंय मटण ग्रेव्हीतलं एकदम असं. त्यांना असं मटण खायचं होतं आज, त्यामुळे त्यांच्यासाठी केलंय मी. परवा केलं की खरडा मटण,
हम्म. तेच तर. मी नसल्यावर चंगळ असते.
खरडा मटण, खरडा मटण केलं खाल्लं परवा, पण नव्हतं चांगलं लागलं, चांगलं लागत नव्हतं हो.
नवरा.
म्हणून तर मी तुम्हाला सांगितलं नाही. खरडा मटण केलं चांगलं झालं असतं तर मी सांगितलं असतं तुम्हाला. तर हे ताट असं वाढलेलं आहे, तर सगळ्यांनी या जेवायला. तर आम्ही जेवण करून घेतो आणि टेस्ट करायला पण तुम्हाला हेच सांगणार आहे की. तर आता माझं ताट वाढून घेतले मी आणि कांदा घेते थोडासा, मला काय कांदा लय आवडत नाही. तर पहिल्यांदा फक्त असंच कोरडं मटण खाऊन दाखवते तुम्हाला. शिजले पण चांगलं मस्तपैकी. माझ्याकडे आहे.
अजून
एकदम झणझणीत झाले. ए थांब जरा, काय बोलून देत नाही कोण अजिबात.
जा जेवून घे, जा.
नाही आणलं. गोल्या गोल्या
हे थांबा. This is Mirinda and this is Jeera soda.
This is for here. This is for her.
नाही, मला आणलंय ती बाबांनी. तुम्ही ते तुम्हाला दोघाला आणलंय.
ही बारका आहे.
मी सांगितलेलं जिरा सोडा आणायला. कसा करतोय गोल्या बघा जबरदस्ती. आणि इकडं ती मी सांगितलेलं आणाय बाबांना. नाही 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 नाही, ती तुम्हाला दोघाला आणलंय मिरिंडा. ग्लासमध्ये बसून प्यायचं दोघांनी.
ये इकडं, ये इकडं तू. ते आईला दे, ये इकडं तू.
दे इकडं माझं.
ये लवकर इकडं.
आणि इकडं आगावपणा करू नको, दे इकडं.